करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल, मोर्चा काढण्यात आलाय शक्तीपीठाविरोधात?
नाही, शक्तीपीठाचा जो मोर्चा काढला ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात 28,000 एकर जमीन हे ताब्यात घेणार आहेत आणि सगळी जमीन ही खऱ्या अर्थाने पाण्याच्या खाली आलेली जमीन आहे. आणि होल्डिंग किती आहे सगळ्यांचं, शेतकऱ्यांचं 1 एकर 2 एकर आहे. हे काय मराठवाडा किंबहुना खानदेशमधली जी परिस्थिती आहे किंवा विदर्भातली परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यात होऊ शकत नाही. आणि म्हणून जो निर्णय घेतलेला आहे तो दळणवळणसाठी हे रस्ता ठीक आहे तुम्हाला न्यायचा असेल, पण कोल्हापूर जिल्ह्यातनं पेक्षा तुम्ही कोरडाऊ ज्या जमीन आहेत तिथनं नेणं गरजेचं आहे.
लोकसभेला सत्ताधाऱ्यांना याचा फटका बसलेला दिसतोय, विधानसभेला काय परिणाम होणार?
नाही, आज राजकीय विषय नाही, आज सगळ्यानुसार शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र जमलो आहोत.